नमस्कार मित्रांनो, मी Dipak Valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शालेय पोषण आहार भरण्यासाठी जे MDM app होतं त्या ॲपमध्ये आपल्याला माहिती भरण्यासाठी खूप असे एरर येत होते. ते ॲप्लिकेशन लॉग इन होत नव्हतं. दैनंदिन पटसंख्या जी भरत असतो, मेनू आणि दैनंदिन जी आपण हजेरी भरत असतो त्यामध्ये आपल्याला अडचणी येत होत. म्हणून महाराष्ट्र शासनाने ओल्ड जे व्हर्जनचं ॲप होतं आता लेटेस्ट असं MDM application सुरू करण्यात आलेलं आहे. हे MDM application आपल्याला कुठून इन्स्टॉल करायचे आहे, कसे रजिस्ट्रेशन करायचे आहे, कशी माहिती भरावायची आहे, या सर्वांबद्दल आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. प्रथम आपल्याला गुगलवर सर्च करून घ्यायचं आहे MDM login. MDM login असे देखील टाकले तरी चालेल, नाहीतर application.maharashtra.gov.in पहिली जी वेबसाईट आपल्यासमोर दिसत आहे त्याला मी क्लिक करून घेत आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण PM पोषण असं आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी एक सूचना देखील स्क्रोल होताना आपल्याला दिसत आहे. बॅकडेटेड माहिती भरण्यासाठी देखील या ठिकाणी आपल्याला सूचना स्क्रीनवर दिसत आहे. ग्रामीण भागातील व केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत येणाऱ्या शाळांकरता माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीकरता बॅक डेटा एंट्रीची सुविधा PM पोषण पोर्टलमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. सदर सुविधा दिनांक 15/4/2025 ते 24/4/2025पर्यंत उपलब्ध राहणार आहे. जर आपलं बॅकडेटेड काही माहिती भरायची राहिली असेल तर आपण या ठिकाणाहून भरू शकणार आहोत. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसतं आहे डाउनलोडचं ऑप्शन. या ठिकाणाहून आपल्याला नवीन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी डाउनलोडच्या या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन या ठिकाणी आपल्यासमोर येत आहे. युजर मॅन्युअल दिलेला आहे पहिला आणि दुसरा आपल्याला डाउनलोड PM पोषण ॲप हे आपल्यासमोर दिसत आहे. यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओके म्हटल्यानंतर या ठिकाणी जे PM पोषणचं APK file आहे ती डाउनलोडसाठी परमिशन घेत आहे. या ठिकाणी सिंपल आपल्याला डाउनलोड हे ऑप्शन क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं हे ॲप्लिकेशन डाउनलोड झालेलं आहे. या ठिकाणी इन्स्टॉल असं येणार आहे. या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला हे ॲप्लिकेशन ओपन असं करून घ्यायचं आहे. या ठिकाणी डन आणि ओपन असं आहे. या ठिकाणी मी ओपन करून घेत आहे. ओपन केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला PM पोषण रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घ्यायचा आहे. यासाठी सर्वात प्रथम आपल्याला शाळेचा UDISE code आणि आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मी माझा शाळेचा UDISE code आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घेतलेला आहे आणि आता रजिस्टर या बटनावर क्लिक करून घेणार आहे. रजिस्टर केल्यानंतर आपल्याला एक OTP send होणार आहे. त्यासाठी आपल्याला कन्फर्म ओके या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी OTP send झालेला आपल्याला दिसत आहे. काही सेकंदातच हा OTP मला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तो OTP मी या ठिकाणी टाकून घेत आहे. OTP टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी कन्फर्म OTP यावर मी क्लिक करून घेणार आहे आणि या पद्धतीने आपण PM पोषण रजिस्ट्रेशन सक्सेसफुली आपल्याला अलर्ट येणार आहे. ओके या ठिकाणी म्हणून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपण या नवीन अपडेटेड व्हर्जनमध्ये MDMच्या या अपडेटेड व्हर्जनमध्ये आपण एंटर झालेलो आहात. या ठिकाणी दैनिक हजेरीला टच करून या ठिकाणी आपण जी दैनिक हजेरी भरत होतो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ही माहिती या ठिकाणी भरून घ्यावायची आहे. या पद्धतीने मी माझ्या शाळेची माहिती या ठिकाणी भरून घेतलेली आहे आणि माहिती तपासा यावर क्लिक करून आपण ही माहिती नेहमीप्रमाणे जसं आहे आपण ही माहिती तपासून घेणार आहोत आणि पुढे पाठवा यावर क्लिक करून माहिती पुढे पाठवायची आहे का, ओके या बटनावर क्लिक करून आपण माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा मेसेज आपल्याला यासमोर आलेला आहे. या पद्धतीने मित्रांनो, आपण दैनंदिन नोंद ही रेग्युलर पद्धतीने करू शकणार आहोत. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.